मला असं वाटतं त्यांना मुळात आमची भूमिका समजली आहे की नाही हा प्रश्न आहे. कारण काँग्रेसला कधी आमची भूमिका, राष्ट्रीय पक्ष कुठलाही असो, मला असं वाटतं यांना या भूमिका त्या वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने घेतात. आज काँग्रेसची कर्नाटकमध्ये काय भूमिका आहे? त्यांनी त्रिभाषा सूत्री लागू केली आहे का? ज्या वेळेला मेट्रोमध्ये हिंदी त्रिभाषा सूत्र वापरायचा प्रयत्न केला त्याही वेळेला काँग्रेसचा विरोध होता त्यावेळेला. त्यामुळे कर्नाटकमध्ये एक भूमिका, MAHARASHTRA त एक भूमिका, असं करून काँग्रेसला चालणार नाही. आणि काँग्रेसची दोन हजार नऊला काय भूमिका होती, ज्या वेळेला इथल्या स्थानिक भूमिपुत्रांना नोकरी मिळाली पाहिजे ही आमची भूमिका तेव्हाही होती, आजही आहे. त्या भूमिकेला त्यावेळेला काँग्रेसचा विरोध होता. त्यामुळे नेमकी आमची भूमिका काय आहे मला असं वाटतं ही त्यांनी समजून घेतली पाहिजे. आमची भूमिका पहिल्यापासून जी आहे तीच आहे. आमचं म्हणणं आहे प्रत्येक राज्यामध्ये त्या त्या भाषेला प्राधान्य मिळालं पाहिजे. गुजरातमध्ये गुजरातीला, कर्नाटकमध्ये कन्नडला आणि MAHARASHTRA त मराठीलाच, ही आमची भूमिका आहे. या भूमिकेच्या विसंगत त्यांची काय भूमिका आहे तर त्यांनी ती स्पष्ट करावी. मुळात आमची भूमिका समजून घेणं गरजेचं आहे त्यांनी.
संदीपजी, आपण पाहिलं असेल तर एका बाजूला हर्षवर्धन सपकाळ हे मराठीच्याच बाजूने त्यांचं मत मांडतात, पण जे राष्ट्रीय नेते ते कुठेतरी ही भूमिका मांडत नाहीये, तर याकडे कसं वाटतं? म्हणजे स्थानिक लेवलला कुठेतरी मराठीचं समर्थनच काँग्रेसकडून करण्यात येत आहे.
तर मला असं वाटतं हे समर्थन आज काँग्रेस करते, आम्ही त्याचं स्वागत पण करतो. पण मुळात काँग्रेसची ही भूमिका नाही आहे आपण लक्षात घेतलं पाहिजे. कुठल्याच राष्ट्रीय पक्षाची नाही. काँग्रेस कशाला, भाजप असो किंवा काँग्रेस असो, दोघा दोघंही राष्ट्रीय पक्ष आहेत आणि त्यांना हे स्थानिक भाषेला जे प्राधान्य मिळतं किंवा स्थानिक भाषेचा जो मुद्दा असतो त्याला कधीच या लोकांचा पाठिंबा नव्हता. आता ठीक आहे, थोडंसं वातावरण बदलल्यामुळे असेल कदाचित काँग्रेसने नमती भूमिका घेतली.
पण एकंदर पाहिलं गेलं तर या सगळ्यामुळे एकीकडे ठाकरे बंधू एकत्र एका मेळाव्यासाठी येत आहेत. खूप लोक असे विरोधक म्हणत होते की सत्ताधारीमध्ये पण चर्चा होती की या दोघांना एकत्र येऊ द्यायचं नाही म्हणून षडयंत्र अनेक लोक करतात. ह्याच्यात कुठे ना कुठे विरोधकांमधून पण काही लोक आहेत असं तुम्हाला वाटतं का या सगळ्या गोष्टीमुळे?
तर मला असं वाटतं मुळात मुद्दा हा दोन बंधू एकत्र येण्याचा नाही, तर मराठी माणसांनी ज्या पद्धतीने एकत्रितपणे येऊन हिंदी सक्तीचा विरोध केला, मला असं वाटतं त्याच्या पुढे सरकार नमलं. हा जो विजय आहे हा मराठी माणसाचाच विजय आहे.
आज खऱ्या अर्थानं डोम या थिएटरमध्ये तुम्ही सगळे लोक जाणार आहात, पाहणी करणार आहात, दोन्ही पक्षाचे लोक जाणार आहेत, साडेनऊ वाजता रात्री जाणार आहात असं कळतंय, काय सांगाल?
नाही, तशा पद्धतीचं निरोप आम्हाला सन्माननीय आमचे नेते बाळा नांदगावकर साहेबांनी दिला की रात्री डोमला यायचंय, बाकी गोष्टी करायला, म्हणजे अरेंजमेंट्स आणि या त्या सगळ्या त्यांच्याहीकडनं कोण येणार असतील, मला म्हणजे नांदगावकर साहेबांनी तसं निरोप दिला आहे आम्हाला, त्यांच्याहीकडनं निरोप मिळाला सगळं, त्याच्याबद्दल तेच जास्ती स्पष्टपणे सांगतील आपल्याला.
संदीपजी, एक सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे की अनेक ठिकाणी खरं तर झेंडा नको आमचा अजेंडा मराठी माणसाचा आहे असं मनसे अध्यक्षांनी सांगितल्यानंतर सुद्धा जो एक आंदोलन झालं तिकडे कुठे ना कुठे लोकांचे लोगोज बाहेर येताना दिसत आहेत.
हम्म.
झेंडा नकोच आहे तर मग कशाला असे नारे वगैरे वगैरे असं मला वाटतं का?
कुठे कुठे?
आपण पाहिलं असेल तर म्हणजे ह्याला एकोणतीस तारखेचं
एकोणतीस तारखेचे जर मराठी भाषा कृती समितीनं जे होळी केली जी आर केली,
तिकडे कुठेतरी उद्धव ठाकरे आणि शिवसेनेचे
हा हा हा
त्यावेळेला काही पक्षाचे काही जे चिन्ह
बॅनर झळकले होते.
मला असं वाटतं हा विजय कुठल्याही एका पक्षाचा नाही, हा विजय मराठी माणसाचा आहे आणि तो त्याच पद्धतीने आम्ही साजरा करू.
मग डोममध्ये जो होईल त्यावेळेस तुम्ही म्हणताय, परंतु अशा प्रकारचे झेंडे किंवा बॅनर लागले तर?
का लागतील? पण जर सगळ्यांनी ठरवलं तर असं का होईल? जर सगळ्यांनीच
यापूर्वी.
त्याच्यासाठी त्याच्यासाठी
ठरवलंय की आपण कोणीही झेंडा आणायचा नाही तर असं का होईल असं तुम्हाला वाटतंय?
कार्यक्रमाची रूपरेषा ठरवण्यासाठी नेत्यांच्या भेटीगाठी सुरू झाल्या. काल सुद्धा मनसेचे बाळा नांदगावकर, अभिजित पानसे आणि ठाकरे गटाचे संजय राऊत एका हॉटेलमध्ये भेटल्याची माहिती समोर येते. तर कार्यक्रमाची रूपरेषा नेमकी कशी असेल आणि यासाठी तुम्ही जे पक्ष तुमच्या चळवळी,
तर मला असं वाटतं आमच्याकडनं आमचे पक्षाचे सन्माननीय नेते बाळा नांदगावकर साहेब असतील, अभिजित पानसे असतील, हे लोक कॉर्डिनेशन शिवसेना नेत्यांशी करतायत आणि ते ठरवतील त्याप्रमाणे दोन्ही पक्षाचे वरिष्ठ नेत्यांशी बोलून कार्यक्रमाची रूपरेषा ठरवली जाईल.
पण हा जो समन्वय सगळ्या आहेत या सगळ्या मुद्द्यावर समर्थनात आहे, त्या सगळ्यांना त्या सगळ्या राजकीय पक्षांना कुठलाही पक्षाचा जो काही लोगो आहे किंवा चिन्ह आहे त्याचा किंवा पक्षाचा झेंडा वापरायचा नाही.
सगळ्या सगळ्या सगळ्यांशी मला असं वाटतं की हा जो विजय मेळावा आहे याच्याकडे आपण राजकीय दृष्टिकोनातून बघितलंच नाही पाहिजे. हा जो विजय मेळावा आहे हा मराठी माणसाच्या विजयाचा मेळावा आहे आणि त्या पद्धतीनेच तो होईल याची आम्ही सगळेजण मिळून काळजी घेऊ.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.